नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये काही सुधारणा केलेल्या आहेत आणि त्याचा GR आलेला आहे, तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पात्र महिलांना 1,500 रुपये प्रति महिना मिळणार आहेत. याबद्दलचाच एक महत्त्वाचा GR शासनाने सादर केलेला आहे. तो GR काय आहे आपण पाहूया. हा GR जो आहे 3 जुलै 2024मधील GR आहे आणि हा GR आपण आता पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या शासन निर्णय 28/6/2024मध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. तर आपण पाहूया या GRमध्ये काय सुधारणा करण्यात येणार आहे ते. आता बघा, शासन निर्णयामध्ये दुरुस्ती, योजनेचे लाभार्थी पात्रता, अपात्रता व आवश्यक कागदपत्रे यामध्ये सुधारणा केलेल्या आहेत. आता शासन निर्णयामध्ये दुरुस्ती पहा. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला, हे आपल्याला ही सुधारणा करण्यात आलेली आहे. एक अविवाहित महिला घेतलेली आहे आणि वयामध्ये 21 ते 65 वर्ष केलेले आहे. तर पूर्वी 21 ते 60 होते आणि विवाहित व विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला होत्या. यामध्ये अविवाहित एका कुटुंबातील एक महिला वाढवलेली आहे आणि वयामध्ये 5 वर्षाने वाढ केलेली आहे. आता नंतरचा बदल बघा. राज्यातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला घेतलेली आहे. आता योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता पहा. किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 65 वर्षे पूर्ण होईपर्यंत, म्हणजे 5 वर्षे वाढलेले आहेत. तसेच आता अपात्रतामध्ये सुद्धा काही बदल केले आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत, तथापि 2.5 लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. आता यामध्ये सुद्धा बदल केलेला आहे. आता नंतरचा बदल आहे पाचवा. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1,500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर लाभ घेत असेल. आता ही एक अपात्रता आहे. जर तुम्हाला 1,500 कोणत्याही इतर पेन्शनसारख्या योजनेतून मिळत असतील तर त्यामध्ये तुम्हाला <clears throat> अपात्र ठरवण्यात येईल. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1,500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल.
आता नंतर आहे, येथील अपात्रतेची अट वगळण्यात आली. पाचवा विषय, कुटुंबातील सदस्यांनी संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त शेतजमीन असेल तर. आता जमिनीचा कोणताही प्रॉब्लेम नाही, जरी जास्त असेल तरी तुम्हाला मिळण्यात येईल. या योजनेचा 1,500 रुपये मिळतील. सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालील कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. आता ती काय आहेत बघा. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड चालेल, मतदान ओळखपत्र चालेल किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र व जन्म दाखला यापैकी या चारपैकी कोणतेही एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्याच्या पतीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात यावे. आता सहावा मुद्दा आहे, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. तथापि पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. म्हणजे जर आपल्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड सादर केले तरी चालेल. आता पुढील मुद्दा आपण पाहूया. आता योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादेमध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे. उपरोक्त कालावधीनंतर या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. याबाबत खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. सदर योजनेत आता 31 ऑगस्ट 2024पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करण्यात येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना 1 जुलै 2024पासून दरमहा 1,500 आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबत कारवाई संदर्भात वेळोवेळी आवश्यक सूचना देण्यात येतील. म्हणजे तुम्ही 31 ऑगस्टपर्यंत कधीही अर्ज भरला तरी तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे 2 हप्ते मिळणार आहेत. तर या पद्धतीचा हा शासनाचा GR आहे. तर मंडळी, तुम्हाला ज्या काही अपात्रतेमध्ये किंवा अटीमध्ये जे काय बदल झालेले आहेत ते आपण या ठिकाणी दिनांक 3 जुलै 2024च्या GRमध्ये आलेले आहेत ते पाहिलेले आहेत. तर लवकरात लवकर आपणही आपला अर्ज सबमिट करा. तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने करू शकता किंवा जवळच्या महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊनसुद्धा हा अर्ज भरू शकता. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.